अमोल, अरे बाळा, मी तिकडेच येत होते.
मा, त्या आर्या मावशीची तब्येत बघायला आलोय.
अरे बाळा, तिची तब्येत परत बिघडली, पण होईल ती बरी. हं?
अचानक कसं कसं होईल? आता मावशी नक्की नाटक करते. बाबा, अरे आर्या मावशीला धुळीमुळे त्रास होते ना.
हो वहिनी, आपण या खोलीमध्ये ना धूळ कुठे ते बघू आणि साफ करू. सकाळपासून तिला त्रास झाला नाही, आता अचानक झालाय, म्हणजे थोडीफार धूळ असेल कुठेतरी.
काय रे अमोल?
काय बाळा,
थांब ना रे बाबा,
पण हे झाडाला नको, नाही तर अजून धूळ उडेल. मी पुसून घेते हवं तर.
थांबा. मा, मी विचार केला होता की दिवसभर आर्या मावशी ओके होती, मग आता काय झालं?
म्हणजे तुला काय म्हणायचं बाळा?
काय म्हणणार तो लहान आहे, किती लहान आहे अमोल आपला.
नाही काकी, थांब. बाबा, हे सगळं काकीचा आणि आर्या मावशीचा प्लॅन आहे.
अरे अमोल, काही काय बोलतोस तू? असं काही नाही हा, असं काही नाहीये. हा,
मग आर्या मावशी अलर्जी आहे ना धुळीची, तर ह्या रूम मध्ये धूळ नाहीये. दाखवा बरं मला धूळ कुठे. दाखव काकी, दाखव मावशी.
हा खरंच धूळ नाही तर खोली तर साफ दिसते ना. काय ते
हो ना.
बाबा, अरे हा सगळा प्लॅन आहे यांचा. आणि हे फडकं पण त्यांनी सांगले. रुपाली काकी, तू रूम कधी झाली होतीस का? सांग ना, सांग.
काल काल केली होती साफ रूम.
बघ बाबा, काल रूम झाली, हे फडकं इथं कसं आलं? बाबा, या फडक्यामुळे आर्या मावशीला शिंक आल्या. हे बघ,
अ- अमोल,
म्हणजे वहिनी, तुम्ही आणि आर्यानी हे जाणून बुजून बस.
अर्जुन अरे
आता प्लॅन होता कशी
वहिनी, अहो काळजीपोटी आर्याला मी या घरात घेऊन आलो होतो, काळजीपोटी. अमोल दिवसभर थांबला होता हिची सेवा करायला या खोलीमध्ये. आपली कामावरून आली, डायरेक्ट किचनमध्ये शिरली हिच्यासाठी खायला बनवायला. अहो ह्या आर्यासाठी मी आपल्याला अमोलला त्रास दिला अक्षरशः, आणि तुम्ही माझा विश्वासघात केला का वहिनी?
अहो भाऊजी, पण हे सगळं तुमच्यासाठीच केलं ना.
बस करा वहिनी, हे सगळं करू नका, बस झाला प्लीज.
हे बघा, मी आणि अर्जुन एकत्र राहू नये ह्या तुमच्या मताचा मी खूप आदर करते. पण काय तुम्हाला हवं ते करण्यासाठी तुम्ही स्वतःच्या जीवाला त्रास करून घेता कशासाठी?
सॉरी बाबा, माझ्यामुळे तुला वाईट वाटतंय ना.
अरे नाही रे बाळा, सॉरी, मी तुझा विचार न करता ह्या आर्याकडे राहायला चाललो होतो मी आज.
अर्जुन अरे अहो अहो, भाऊजी, तिची अवस्था तरी बघा.
काय होत नाही वहिनी, गोळ्या घेतल्या तिने बरी होईल ती, पण आर्या आता इथं राहू शकत नाही अजिबात.
अर्जुन, मी जाईन, प्लीज चिडू नको ना.
चिडू नको, एवढं सगळं केलंस तू, तुझ्यापेक्षा काय मी चिडू नको. हा
भाऊजी, अहो तिच्या घरी कोणी नाहीये, एकटीच आहे ती आता.
ठीक आहे वहिनी, मी काय ऐकून घेणार नाही अजिबात.
अ- अर्जुन थांब, थांब अर्जुन, थांब एक मिनिट.
आवरायला घ्या, आवरायला घ्या पटकन. आपे तुम्हाला समजून सांगतोस प्लीज.
अर्जुन, अरे माझं ऐकून तर घे एकदा. अर्जुन, ती आपली जबाबदारी आहे. तिला असं तिला असं घरी सोडणं बरोबर नाही दिसत. थांब जरा.
आप्पे, आर्या खोटं वागली माझ्याशी. तुझं एक खोटं मी सहन केलं नव्हतं, हिचा सहन करण्याचा प्रश्नच येत नाही. आर्या, बॅग पटकन सोड, बॅग कुठे तुझी?
सिम्बा त्याचे मा बाबा एकत्र हवे आणि त्यांच्यामध्ये तो कोणालाच येऊ देणार नाही. कोणालाच म्हणजे कोणालाच नाही.
काय विना काका, आजारी पडायला तयारी म्हणे फिरणी खाण्यासाठी. काय?
अहो स्वप्नील सर, आप्याच्या फिरणीची जादूच तशी आहे.
हा मग खरा आजारी पडलेला माणूस बी बरा होईल.
अगदी ठणठणीत. खरंय.
अरे होय, पण कुठे गेली सगळे? काय यायला लागते?
हा अर्जुन, अरे काय
आता जेवणाच्या टाइमला कुठे निघाला? मी अ, आर्याला तिच्या घरी सोडायला चाललोय.
अरे पण तिची तब्येत
बरी आहे.
अर्जुन, अरे तू गडबड करतोयस, तिला अजूनही आराम नाही वाटत आहे या ठिकाणी.
आता बरं आहे ते. बरोबर ना रे?
अरे पण राहिली असती जरा दोन दिवस ठणठणीतून मग गेली असती.
आता बाजल म्हणलं त्याला सोडून येतो. निघायचं अरे.
अर्जुन आर्याला असं गडबडीत का घेऊन गेला?
हा ना, तुला बरं वाटत होतं तरी सकाळी गेली असती तरी चाललं असतं की.
मा, तू अशी शांत का आहेस?
नाही, काही नाही.
तसा सिम्बा मापासून सिक्रेट ठेवत नाही, तसा माने पण सिम्बापासून सिक्रेट ठेवायचं नसतो.
अमोल, एवढ्या लहान वयात तू किती समजूतदार आहेस रे. तुझ्यासारखा समजूतदारपणा माझ्यात आणि अर्जुनमध्ये कधीही काय माहिती.
बेस्ट मा बाबांनी असं नाही राहायचं. मा, तू खुश हवीस ना.
कोणाचीच नजर नको लागायला. अमोल, तुझ्याशिवाय ना मला माझ्यातली आई कळालीच नसती कधी. मी माझ्यातल्या त्या आईचा आदर करते ते फक्त तुझ्यामुळे बाळ.
मामा काहीच करत नाहीये.
तुला एक विचारू का?
शंभर विचार मा.
ए, हे कुठून शिकलास आता?
दिप्या मा. <laughs>
अमोल, आई बाबांचा राग नाही का रे कधी?
का मा, तू आणि बाबा तर बेस्ट आहात ना.
हो बाळा, पण तुला आता आम्ही फिरायला नेलं पाहिजे, तुला छान छान खाऊ घातलं पाहिजे, हो की नाही? तसं उलटच होतंय. आमचे भांडणं सोडवण्याचा प्रयत्न तू करतोय, तू समजूतदारपणा दाखवतोय. या सगळ्यासाठी सॉरी, मला खरंच माफ करा बाळा.
मा, तू असं बोलू नको ना.
अमोल, आई बाबा म्हणून आम्ही खूप कमी पडतोय ना बाळा, पण मी याबद्दल बोलणार आहे बाबाशी.
थांब.
काय रे?
देंगे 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 देंगे.
काय अमोल? हो हो थांब की. काय?
बघ मा, मी किती खुश आहे तुमच्या बरोबर. मा, अगं तू आणि बाबा कुठेही चुकलं नाही. उलट तू आर्या मावशी वागत असताना सुद्धा तू तिची काळजी घेतलीस. I proud of you मा. मा, मी तुझ्यासाठी पाणी आणतो, थांब.
अमोल, आता काही गोष्टी मला तुझ्यापर्यंत नाही पोहोचू द्यायच्या. मी घेईन काळजी याची.
अर्जुन, थांबणार नाहीस?
नाही, वेळ नाही मला. अमोल वाट बघतो.
अर्जुन, माझा राग आला तर मला दोन कानाखाली मार ना, पण तुझ्या अशा शांत बसण्याचा त्रास होतोय मला.
अरे तुला कळत कसं नाही का? हे जे काय तू केलेस ना त्याच्या अमोलच्या मनावर काय परिणाम होईल याचा विचार तरी केलास का?
पास अर्जुन, हे बघ मी चुकले मला कळतंय, पण जिथे परिणाम आहेत ना त्याला काहीतरी कारण असतात अर्जुन.
काय कारण?
अर्जुन, अरे गेल्या काही दिवसात तू कसा वागतोयस माझ्याशी?
कसं बघतोय मी तुझ्याशी?
अर्जुन, तू वेळोवेळी त्या अप्पीचं गुणगान गातोयस, ती किती हुशार आहे, तिच्यात किती जादू आहे. अरे यातला एक तरी शब्द तू आपल्या नात्याबद्दल कधी वापरलास? अप्पी किती समजूतदार आहे, ती लोकांना किती सांभाळते, हे कोण बोललं?
अरे आर्या, अगं मला वाटलं पण नव्हतं की तू एवढं सगळं मनाला लावून घेशील म्हणून. मी सगळं आपल्याबद्दल बोललो असेल पण ते त्या वेळेपुरतं होतं ना. याचा अर्थ असा नाही की मी तुला अंतर देईन.
अर्जुन, माणूस आहे ना मी, इनसिक्युरिटी नावाची काहीतरी गोष्ट असते आणि नाही म्हटलं ना तर ती मनात येते.
हे सगळं ठीक आहे आर्या, पण म्हणून स्वतःच्या जीवाशी खेळ.
अर्जुन, मी माझ्या जीवाशी खेळली ना, पण इतरांच्या नाही. आणि जर मी माझ्या जीवाशी खेळली ना म्हणून तू जर बोलत असेल तर हक्काने बोल, पण मी अशी का वागली म्हणून माझ्याशी तोडून वागू नकोस ना. अर्जुन, हे बघ मला माफ कर, पण आपला साखरपुडा झालाय ना, तू असं सतत अप्पीचं कौतुक गात बसलास ना तर इनसिक्युरिटी, भीती मला वाटणं साहजिक आहे.
आर्या, सॉरी, मला पण माफ कर, पण परत ह्याचं काय वागू नकोस प्लीज. मलाच कळत नाही आता काय वागायचं, कसं बोलायचं काय. मला एक सांग, तुला काय वाटतं मी तुझ्याशी कसं वागलेलं पाहिजे?
अर्जुन, आधी जसे अप्पी तुझ्या आयुष्यात नव्हती ना तेव्हा जसं वागत होतास तसं वाग ना. अरे तेव्हा आपण एकमेकांना समजून घ्यायचो.
कळते मला.
नाही कळत तुला अर्जुन, आधी आपल्यामध्ये संवाद व्हायचा, विचारांची देवाणघेवाण व्हायची, एकमेकांचे प्रॉब्लेम फेस करायचो आपण. आता साधा एक शब्द बोलत नाहीस तू माझ्याशी नीट.
मी विचार करतो आणि तसं वागण्याचा प्रयत्न करतो.
Thanks Arjun, पण नक्की विचार कर.
मला निघावं लागेल, प्लीज आराम कर. आर्या, तुझ्याशी बोलायचो कारण अप्पी आणि अमोलच्या आठवणी सांगायला मला तुझ्या हक्काची मैत्रीण भेटली होती. पण आता या साखरपुड्यापासून सगळंच अवघड झाले. तुला पूर्वीसारखं मैत्रीण म्हणून बघणं सुद्धा.
बापू, अहो नेमकं घरात चाललंय काय? मला तर काहीच कळना झालंय.
काय अपर्णा, अर्जुन आणि आर्यामध्ये नेमकं झालंय काय? अर्जुन तर मला रागातच वाटला या ठिकाणी.
आपल्या अगं तू किती वेळ उभी राहणार आहेस? बस की पाच मिनिटं.
बापू,
बहुतेक ती दाजींची वाट बघते.
अपर्णा, अर्जुन असा तडकाफडकी आर्याला तिच्या घरी सोडायला का गेलाय?
आर्याचं चुकलंयच आज. म्हणजे आर्याची एवढी तब्येत बरी नसताना इतक्या रात्री तिला घरी घेऊन जायला नाही पाहिजे होतं त्याला.
आपल्याला तरी कसं कळणार आता? अर्जुन आल्यावर सांगेल काय झालंय ते. अर्जुन, आप्या तू होतीस की तिथं, तू तरी सांग काहीतरी.
आर्या आजारी नव्हतीच कधी.
काय
काय?
हो सर, आर्या आणि रुपाली ताईंनी हे आजारपण घडून आणलं होतं. अर्जुनने तिला इथे ठेवून घ्यावं म्हणून.
अपर्णा, अगं
तरी मला वाटलं यात नक्कीच काहीतरी गडबड असणार आहे.
रुपाली, हे खरंय? रुपाली, अजून किती शर्मेनं मान खाली घालायला लावणार आहेस तुम्हाला? अगं अमोलचा तरी विचार करायचा असेल सगळं करताना.
आम्ही जे केलं ते आपण आणि तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, पण का केलं हे माहिती तुम्हाला?
बोला की, तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीसाठी तुमच्याकडे कारण असतात ना.
दीपक, तू जरा शांत राहा. भाऊजी आर्याशी नीट वागत नव्हते. साखरपुडा झालेला असताना सुद्धा ते आर्याला वेळ देत नव्हते. माझं काय करायचं होतं आम्ही?
चुकीच्या गोष्टीचं समर्थन करू नकोस. इथं कोणी तुला समर्थन देणार नाहीये.
नाहीतर असून दे की, निदान कळेल तरी सगळ्यांना या कुठल्या थराला लावू शकतात ते.
दीपक, मी बोलतोय ना.
मुळात ना हे सगळं बोलायची गरजच नाहीये, कारण मी सगळ्यांना स्पष्ट सांगितलंय मला अपर्णा घरात नकोय.
रुपाली, अगं
स्वप्नील सर, या गोष्टीवर वाद घालण्यात काहीच अर्थ नाहीये.
बापू, मग यांना सांगा दिदी आणि दाजीमध्ये फूट पाडण्याचे प्रयत्न बंद करा.
का आपण आणि घरातून पुन्हा घराची वाट लावावी म्हणून?
रुपाली ताई तुम्ही
प्या.
रुपाली,
अ- अहो
दिदे, तू तुझ्या चांगुलपणाच्या नादात आहे ना कायम तुझी किंमत घालून घेतीस बघ.
दिप्या, हे बघ, प्रत्येकाच्या वागण्याच्या मागे त्यांचं त्यांचं काहीतरी कारण असतं. त्याचं वाद घालू नये तर समजून घेऊन बदललं पाहिजे ना.
नाही आपे, अगं तुझ्यावरचा राग आहे हे समजू शकतो. अगं माझ्या बी मनात होता तो, पण रुपालीला आता तुझा द्वेष करते आणि हे काय बरोबर नाही.
आणि आप्या, असा विचार आपल्याच घरातल्यांनी आपल्या पुरता करावा, याच्यासारखं वाईट काय ग?
बापू, अहो कुटुंब चालक म्हणून आपणच कमी पडलं असंच वाटतंय बघा मला.
बाबा, बापू, तुम्ही या सगळ्यासाठी स्वतःला जबाबदार धरू नका. हे बघा, वेळेनुसार गोष्टी बदलतील की. आणि माझा अजूनही रुपालीताईंमधल्या चांगुलपणावर पूर्ण विश्वास.
तुम्ही मला काय इकडे घेऊन आलाय? हे बघा, मी काही चुकीचं केलेलं नाही, त्यामुळे मी कशालाच घाबरत नाही.
रुपाली, भास्कर भास्कर, आता तुला समजावून वैतागलो मी. तू हे सगळं बंद कर ना, नाहीतर तुझ्यातला चांगुलपणा आहे ना तूच विसरशील.
हो का? मग मी सगळ्यांचीच वाईट वागले असते ना? मी अपर्णाशी अशी वागते कारण तिने स्वतः मला तसं वागायला भाग पाडले.
तू थोडं समजून घे, थोडं ऐक माझं. तू हे जे करतेस ना हे योग्य नाही या ठिकाणी.
ते काही मला कळत नाही. मला फक्त अपर्णा आणि भाऊजी एकत्र नकोय.
ते त्यांचं ते ठरवतील, त्यांचा निर्णय त्यांना घेऊ देत.
का? अपर्णा जे वागली आहे त्यात आपण पण बोललो गेलोच आहे ना? आणि एक गोष्ट सांगा मला, अपर्णा जे वागतीये त्यावर तुमचा तरी विश्वास आहे का?
रुपाली, मी फक्त
हे बघा, मला भाषण नको या, हो किंवा नाही एवढंच बोला. सांगा.
नाही, अपर्णावर माझा देखील विश्वास नाही.
मग मी जे करते ना त्यावर निदान थोडा तरी विश्वास ठेवा, नाहीतर अपर्णाच्या तालावर नाचायला लागेल आपल्याला.
रुपाली, तक्रारी माझ्या देखील आहेत, पण अर्जुनचा मोठा भाऊ यांना त्यानं त्याला समजून घेणं आणि त्याला निर्णय घ्यायला मोकळीक देणं हे मला जास्त गरजेचं वाटतं.
तुम्ही असाल समजूतदार, पण अर्जुन भाऊजी आता मागं फिरू शकत नाही. मीच त्यांना आता मागं फिरू देणार नाही.
रुपाली, ज्याच्या वाट्याचं सुख दुःख ज्याला त्याला घेऊ द्यावं, आणि अपर्णा आणि अर्जुन एकत्र राहू शकतात की नाही हे त्यांचं ते ठरवतील, कारण त्याच्या मनाची दशा वेगळी झाली आहे दोन ठिकाणी, आणि याला कारणीभूत आपणच आहोत.
अजून का ठरत नाही भाऊजींचं?
आपण आपण त्याला आपल्या पद्धतीने वळवतोय.
ते काही असो, पण मी आता अजिबात शांत बसणार नाही.
हे बघ, तुझ्या पुढे हात जोडतो मी, परत परत हात जोडतो, पण प्लीज अपर्णा आणि अर्जुनमध्ये भांडणं लावणं बंद कर आणि वेळ त्यांना जे सांगायचं ना ते सांगून जाईल.
वेळ ठीक आहे, माझी जी आज नाचक्की झाली आहे ना त्याची भरपाई तुला द्यावीच लागेल अपर्णा. मी अशी शांत बसणार नाही.
का केलं असेल मी हे सगळं? आता यामुळे अर्जुन माझ्यापासून अजूनच लांब गेले आणि हे सगळं जरी मी अर्जुनसाठी केलं असेल ना तरी त्याला फक्त अमोलला झालेला त्रासच दिसणार. काय करू मी? हां, हे सगळं मी जाऊबाईंच्या सांगण्यावरून केलं होतं.
हा बोल आर्या.
जाऊबाई, हे सगळं तुम्ही सांगितलं म्हणून मी केलं ना? अहो पण त्यामुळे अर्जुन माझ्यापासून अजून लांब गेले ना.
आर्या, एवढा का विचार करतेस तू?
जाऊबाई, आता मला या सिच्युएशनमधून तुम्हीच बाहेर काढा.
आर्या, हे बघ, मी विचार करते, थोडा वेळ दे मला.
वेळच नाही आहे ना जाऊबाई आपल्याकडे. हे बघा, अशी कुठली तरी एक गोष्ट असते ना ज्यामुळे अप्पी आणि अर्जुनमध्ये संगनमत होणार नाही, म्हणजे त्या गोष्टीवरून त्यांच्यामध्ये वाद होतील, ते भांडण आपल्याला घडवून आणावं लागेल. हॅलो हॅलो जाऊबाई.
आर्या, मला आता चांगलंच कळलंय आपल्याला काय करायचं.
हे बघा, स्पष्ट सांगा.
अगं सांगू कशाला, आता डायरेक्ट बघतो त्या दोघांमध्ये कशी भांडणं होतात.
हे बघा, या वेळेला जे काही कराल ना ते नीट करा, म्हणजे आता जसं फसलोय तसं आपण फसता कामा नये.
तू काळजीच करू नको, तसं काहीच नाही होणार आता, कळलं?
ठीक आहे.
तुमचं खूप सारं स्वागत आहे आपल्या सिरियलमध्ये. पुढच्या भागात आपण असं पाहणार आहोत की अर्जुन अपर्णाची माफी मागतो व बोलतो आपण अमोलसाठी काहीच केलेलं नाही आहे म्हणून तो कुठंतरी बाहेर जायचा प्लॅनिंग करत असतो. तर अपर्णा म्हणते हो चालेल. मग रुपालीचा पण एक नवीन डाव असतो की ती फोन करून यशाबापूला फोन करते आणि सांगते यशाबापूला की सरकार आणि रुक्मिणीला अमोलने बोलवले, अमोलला सरप्राईज द्यायचं आहे म्हणून.
असा ती खोटा कॉल करते ती आणि मोना. असं आपल्याला उद्याच्या भागात पाहायला भेटणार आहे. तर उद्याचा भाग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन टेस्ट पाहण्यासाठी लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.